तर वहिनी, काय सांगाल, आज आनंद आहे, औक्षण केलंय तुम्ही?
खूप आनंद झालेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ही लढाई कशी होती. धनशक्ती सगळ्या ऑल पॉसिबल जे करता येत होतं ते त्यांनी शक्य होतं ते सगळं केलं. म्हणजे इतकं होतं की कल्याण डोंबिवलीचे सगळे का सगळीकडचेच ॲक्च्युली आमचे उमेदवार पळवले, आमचे सगळे शाखाध्यक्ष, म्हणजे जे त्यांना शक्य होतं ते सगळं त्यांनी घेतलं. तरी सुद्धा आम्ही जी पद्धतीने लढाई दिलेली आहे त्याच्याबद्दल मला सगळ्यांचं कौतुक आहे की आम्ही पैशाने पण कमी पडलो, पण आपल्याकडे आमच्याकडे असे जे कार्यकर्त्यांची जी फळी आहे त्यांनी लढून सीट्स आणल्या. आम्ही त्यांचं म्हणून त्यांना आज औष औक्षण चालू आहे इथे.
बरोबर, पण काय सांगाल, कारण ज्या पद्धतीची ही लढत झाली, एकूणच लढतीमध्ये अगदी सगळे मंत्री देखील त्या ल- अ, प्रचारासाठी उतरलेले बघायला मिळाले आणि उमेदवार या ठिकाणी अ, जे आहेत ते अ, निवडून आलेले बघायला मिळाले.
तुम्हाला गंमत सांगते मी की तिथे त्यांनी किती लोक उतरवलेत, पण आमच्याकडे तर मे एक रिक्षावाल्याची बायको आली आहे. म्हणजे आम्ही पैशाने तर कमी होतोच, पण मी जसं बोलली तसं की आमच्याकडे कार्यकर्त्यांची जी फळी आहे ना, मला मध्ये एक निरोप एक असा व्हॉट्सअपवर मेसेज आला होता की किती विद्यार्थी सोडून गेले तरी प्रिन्सिपल काय थकत नाही. <laughs> तसंच आहे की विद्यार्थी तो घडवत असतो. तसंच आहे की त्यांना म्हणजे मला कमाल वाटते की भाज भारतीय जनता पक्ष हा इतक्या वर्षाचा पक्ष आहे, पण तुम्ही जर आत्ता पण तुम्ही त्यांची जर लोकसभेतले खासदार, विधानसभेतले आमदार आणि इकडे कॉर्पोरेशनचे जर तुम्ही लिस्ट बघितलीत ना तर त्यांच्याकडचे दहा टक्के पण नसतात. म्हणजे निवडणूक आल्या आल्या इतकी त्यांची वाईट अवस्था असते की ते बघत असतात की तुम्ही कोणाला देताय. मग आमच्या तर उमेदवारांना सांगून ठेवलं असतं की या इकडे. म्हणजे कल्याण डोंबिवली तुम्ही बघाल तर आमचे दोन अख्ख्या शहर बॉडीज त्यांनी पळवल्या, तरी सुद्धा आमचे पाच नगरसेवक आले. म्हणजे कल्याण डोंबिवलीचे आमचे शहर अध्यक्ष, महिला, पुरुष, विभाग अध्यक्ष, शाखाध्यक्ष, म्हणजे मी बोलली तसं की जे दिसतील त्यांना पैसे देऊन उचलत होते, तरी सुद्धा कल्याण डोंबिवलीमध्ये आमचे पाच आले. त्यांनी पैसे ओतले, माणसं चोरली. नवी मुंबईमध्ये आम्ही खातं उघडलं. सो मला खूप अभिमान आहे आणि आमची अशीच घोडदौड चालू राहील.
पण ज्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप नवी मुंबईमध्ये पण बघितलं की सत्ताधाऱ्यांमधलेच दोन मंत्री एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना बघायला
त्याचा काही अर्थ नसतो. ते निवडणुकीच्या नाही नाही फायदा नाही, ते त्यांचे स्वतः एकमेकांना मलायन करतात. जसं आता अजित पवारांबद्दल पण ते बोलले की आमचे अजून आम्ही फायली बंद केल्या नाहीयेत, आणि त्याच अजित पवारांना परत तुम्ही युतीमध्ये सत्तेत घेऊन बसता. म्हणजे कसं आहे माहिती ना, लोकांनी डोळे उघडले पाहिजेत की जे लोक सत्ताधीश आहेत ते आता निवडणुकीच्या मध्ये एकमेकांबद्दल काय बोलत होते. म्हणजे तुमच्याकडे एकमेकांच्या बद्दल पुरावे आहेत, पण जोपर्यंत मी सत्ता उपभोगतोय तोपर्यंत मी तुझे काही पुरावे देणार नाही. आणि झालं, सत्ते परत भांडायची वेळ आली की परत भांडायला सुरुवात.
शिवसेनेच्या दोन गटामुळे मरा- मराठी मतं विभागली आहेत असं वाटतंय?
मला असं वाटतं की मला उद्धव आणि रश्मी आणि राज सगळ्यांचं खास करून मी मला अभिमान आहे आणि मी अभिनंदन करीन की आमचे शून्य, आमचे सगळे नगरसेवक नेले होते. उद्धवचे माझ्या गेल्याला चौऱ्याऐंशी का काय ते होते, त्यातले सगळे नेले होते, साठ साठ पासष्ट नेले होते. त्याच्यावरती त्याच्यावरती आम्ही सहा आलो आणि उद्धवचे माझ्यामध्ये पासष्ट सहासष्ट असतील. सो आम्ही खूप चांगली लढत दिली आहे. आणि परत मी सांगते, खूप चांगली लढत विदाऊट एनी, आपण असं म्हणतो की सैन्याला निदान धान्य वगैरे तरी पुरवायला लागतं, तेवढं धान्यच आम्ही पुरवलं. आणि तिथे म्हणजे तो मिसाईल्स सगळं असून सुद्धा आम्ही खूप चांगली लढत दिली.
वहिनी, अ, ठाण्यात
असं म्हटलं जातं की ठाकरे ब्रँडचा बँड वाजवला असं ट्रोल केलं जातं.
ते त्यांना आता भय बघा, ते त्यांना काय ट्रोल करायचं ते करू दे. आम्ही ट्रोलर्सना मी तर कधीच उत्तर देत नाही.
वहिनी, अ, ठाण्यात एकही जागा आलेली नाही. खरं तर अविनाश जाधव प्रत्येक गोष्टीसाठी आंदोलन आणि कोर्टाच्या फेऱ्या.
ठाण्यात ठाण्यात कसं आहे माहिती आहे ना, डीसीएम असल्यामुळे त्यांनी आमचे उमेदवारचे फॉर्म, दोन तीन उमेदवारांचे फॉर्म असेच रद्द केले. मी तर जसं बोलली तसं कल्याण डोंबिवली आहे, तसंच सगळीकडे आहे की तुमचे उमेदवार पळवा, तुमचे शाखाध्यक्ष पळवा, तुमचे विभागाध्यक्ष पळवा. अरे तुमचे पक्ष एवढ्या वर्षाचे आहेत ना, तुम्ही तुम्ही का नाही तुमची माणसं निर्माण करत? आम्ही जसे आमचे कार्यकर्ते निर्माण करतो, आमची आता आता मी तुम्हाला परत सांगते की आमचे हे नगरसेवक आले ना, उद्यापासून आम्ही परत पक्षबांधणी चालू करणार. उद्यापासून आम्ही परत नवीन मुलं, आमच्याकडे पुढची फळी तयार आहे वरती यायला, पुढची फळी तयार आहे काम करायला, आम्ही ते परत तयार करणार आणि आम्ही असेच लढणार.
अनेक अनेक ठिक- अनेक ठिकाणी काँग्रेस अनेक ठिकाणी काँग्रेस आणि वंचितमुळे काही जागा ज्या आहेत त्या मनसे किंवा ठाकरेंच्या सेनेच्या आहेत.
शर्मिलाताई, शर्मिलाताई, आदित्य
पण ते ऍक्च्युअली तो विचार काँग्रेसने करायला
अलीकडे दोन नंबरला पक्ष आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
शर्मिलाताई,
काही मोजक्या मतांनी अनेक सीट्स गेल्या.
तर ते मी बोलली तसं ना की कसं आहे की शेवटी आम्ही पैशाला त्यांच्या पुरे पडूच शकत नाही. तुम्ही पण बघत होतात की कमळाच्या पाकिटातनं शिंदे आणि शिंदे कमळाला पकडतायत, कमळ शिंदेना पकडताय, ते अजित पवारांना पकडतायत. म्हणजे पाच पाच दहा दहा हजार रुपये जर मतदारांना तुम्ही देत असाल तर तसं आम्हाला आणि आम्हाला करायचं पण नाही की आम्हाला काम करायचंय पुढचं, आम्हाला पैसे वाटून मतदान नकोय.
शर्मिलाताई, शर्मिला शर्मिलाताई, आदित्य आणि अमित ठाकरे यांनी प्रचंड मेहनत घेतली या निवडणुकीमध्ये आणि दोघंही मिळून फिरले.
नव्या पिढीने सुद्धा तेवढी.
अ, त्यांच्या अ, सगळ्या मेहनतीला एक यश अ, मिळालंय असं वाटतंय का? आणि इथून पुढे त्यांना आई म्हणून काय त्यांना मंत्र द्याल?
मी जसं तुम्हाला बोलली तसं की शून्य आणि वीस ह्याच्यावर आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
वहिनी समोर.
सो मला तर असं वाटतं की मला वाईट नक्की वाटलं की कमी आले, पण तरी सुद्धा ज्या जिथून आम्ही चालू केलं शून्य, जसं बोलतो आमचे सगळे नगरसेवक सगळे म्हणजे पक्षातली अख्खी जी दिसेल माणसं ती उचलत होते, त्याच्यावरती आम्ही ही लढाई लढलोय. समोर तुम्ही पैशाची पाकिटं दाखवत होतात, पोती दाखवत होतात, आमच्याकडनं एकही माणूस तसा पकडला गेलेला नाहीये. ती तशी आम्ही लढाई लढलेलो आहोत. सो मला त्या दोघांचाच नाही, सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांचा अभिमान आहे की काहीही नसताना हातात ते लढलेत आणि जिंकून आलेत.
बऱ्याच काळानं
साहेबांनी शेवटचा प्रश्न, साहेबांनी एक पोस्ट लिहिलेली आहे ज्यात मराठीचा मुद्दा पुन्हा अधोरेखित केलाय, पण धनशक्ती आणि सत्ताशक्तीच्या विरोधात आपण लढलो याचा सुद्धा कार्यकर्त्यांना त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यावर तुमचं मत?
पण ते बरोबर आहे, ते मत काय देणार मी साहेबांच्या कमेंटवरती, बरोबर आहे ते मत, मी आता ते व्हायरल करणार सगळीकडे.
बऱ्याच काळानं पायरीला गुलाल लागलाय घराच्या, तुम्हाला औक्षण करायला मिळालंय, किती वर्षांची
हो, खूप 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 आनंद वाटला, खूप आनंद वाटला मला. औक्षण करण्यापेक्षा आमचे लोक निवडून आले, ते लोक आणि काम करून निवडून आले. मी प्रत्येकाला मी सांगितलं कारण मी प्रत्येकाच्या ठिकाणी कामाला जाते, म्हणजे असं नाही की आता निवडून आले म्हणून ते काम करतात, ते लोक बिचारे वर्षोनवर्ष काम करतात. सो ते निवडून आले म्हणून मला जास्ती अभिमान आहे.
वीस वर्षानंतर ठाकरे एकत्र आलेत.
परंतु विरोधक बोलतात की उद्धव ठाकरेंनी
ही निवडणूक महत्वाची होती. अनेकांनी म्हटलं की प- पहिलं भाषण कोण करेल, यातनं वाद होतील. एकदाही कुठलाही वाद समोर आला नाही. घर जुळून आलीत, मन जुळून आलेत. आता मराठी माणसाने कौल सुद्धा दिलाय.
इथून इथून पुढे एक राहत.
चांगलं आहे, इथून पुढेही एकत्रच राहणार, इथून पुढेही आम्ही एकत्रच राहणार. आमचं कुटुंब पहिलं आणि नंतर सगळं नंतर.
Thank you.